उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात मतमोजणीवेळी ईव्हीएममध्ये गडबड केल्याचा आरोप ठाकरे पक्षाने केला. मात्र त्याचं सीसीटीव्ही फुटेज देण्यास निवडणूक आयोगानं नकार दिला. आता या प्रकरणी ठाकरे पक्ष कोर्टाचे दरवाजे ठोठावणार असल्याची माहिती आदित्य ठाकरेंनी दिली. तसंच एकदा जो गद्दारी करतो तो कायम गद्दार असतो अशी घणाघाती टीका आदित्य ठाकरेंनी केली. जर पराभव जिव्हारी लागल्यानं ईव्हीएमचे आरोप ठाकरे गट करतोय हा त्यांचा रडीचा डाव असल्याचा पलटवार रवींद्र वायकरांनी केला. दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पोलीस त्याचं उत्तर देतील असं उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटाला दिलं.
उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
मध्ये ते एकने जिंकलेले आहेत. आता एकने जिंकलेले आहेत, पंधराशे पन्नास तिथे मला मिळालेले आहेत आणि त्यामध्ये मायनस होऊन अठ्ठेचाळीसने निवडून आले, डिक्लेअर झाले आणि सर्वांसमोर तिथे हजारो पोलीस, वीस कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी हे वीसच्या वीस कॅन्डिडेट आतमध्ये आणि रवींद्र वायकर जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो, हे कसं काय कळत नाही मला. हे काय चाललंय, रडीचा डाव चाललेला आहे, त्यांना त्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि जिवारी लागल्या कारणाने हे सर्व यांचं ट्विट आणि हे चाललेलं आहे. म्हणून काय कोणी कोणाचा नातेवाईक आहे म्हणून त्यांनी ते ईव्हीएम हॅकचं काय हॅक करता येते काय ईव्हीएम मशीन इथून बाहेर, त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे हा रेडीचा डाव चाललाय, त्यामुळे त्याला मला काय उत्तर द्यावं असं वाटत नाही आणि तरी मी तरी एक्सप्लेन केलेलं आहे.
सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली मात्र.
ते त्यांनी द्यावं ना, एक कायद्यात जे काय असेल, मी म्हणतो ना, मी त्यावेळेलाही सांगितलं की आम्ही कोर्टात जाणार आहेत, हक्क आहे, लोकशाही आहे, जाऊ शकतात.
खोटा जे काही दिशाभूल करण्याचा जे काही प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी पोलीस त्याचं स्पष्टीकरण देतील आणि जी वस्तुस्थिती वेगळी आहे, हे गिरे तो भी टांग उपर अशातला हा भाग आहे. अरे तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही तेव्हा ईव्हीएम वर संशय घेतला नाही, फक्त रवींद्र वायकर यांच्या ईव्हीएम वर संशय घेता, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी खोटं लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय. हे खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही. रवींद्र वायकर यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे.
Zee चोवीस तास.